नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहे, कबाड आहे आमच्याकडे. तर एक आमच्याकडे सर आहेत, त्यांनी आम्हाला एक कबाड दिला आहे, तर ते कबाड जॉईन करणार आहे. तर पाठीमागे बघू शकता, हे बघा, इथं त्याचे दरवाजे आहेत आणि तसेच तिकडे थोड्या फळ्या राहिल्या आहेत तिथे जॉईन करायच्या. तर काय झालं, ते कसं जॉईन करायचं ते म्हणजे कुठचा पार्ट कुठे आहे ना ते कळत नव्हतं, म्हणून आज त्यांना सांगितलं आहे, ते स्वतः येत आहेत आणि ते येणार आहेत. आणि मग मी त्यांना सोबत आम्ही दोघंजण मिळून ते जॉईन करणार आहोत. तर चला बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे बघा, हे कबाड आहे आणि ह्या कबाडाचे ते दोन दरवाजे आहेत, ते स्लायडिंगचे आहेत, म्हणजे ते स्लाईड करणार आहेत. तर ते आज बसवणार आहे आम्ही. मित्रांनो हे पट्टे आहेत, हे इथं फिट करायचे आहेत खालच्या साईडला. आता आपण हे फिट करणार आहोत. आणि मित्रांनो शेवटी आम्हाला दर्जा लावता आला नाही, कारण काय झालंय की ते वरतून हलतंय आणि भरपूर ठिकाणी स्क्रू आहेत ते ढिले झाले आहेत, म्हणजे लूज झाले. जिथं प्लाऊड आहे ना तिथं जिथं स्क्रू लावायचं आहे तिथलं प्लाऊड तुटलेली आहेत. आणि बघू शकता हे बघा, शेवटी उघडं ते उघडंच राहिलं आहे दरवाजा, कारण आम्हाला लावलेला परत तो काढला, पण त्याच्यात कार्पेंटर बोलवावं लागणार.